नमस्कार. फरक स्पष्ट करा. कालपासून मी पेपरला बातम्या बघतोय की अनगरचे बाळराजे पाटील हे अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे राज्याचे सदस्य झाले म्हणून पेपरला बातम्या येत होत्या. पण त्यांच्या अतिउत्साह कार्यकर्त्याला असं वाटायला लागलं की आमचा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाल्यासारखं असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. पण फरक मी एवढाच सांगतो की आमचे नेते माननीय रमेशजी बारसकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे एकसंघ असताना महाराष्ट्र राज्याचे संघटक सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. धाराशिव जिल्हा शहर व जिल्हा निरीक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. OBC सेलचे महाराष्ट्र राज्याचे ते प्रभारी होते. असे अनेक विविध राष्ट्रवादी पार्टीचे पदं त्यांनी भोगलेले आहेत. पण अतिउत्साह कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की राज्याचे सदस्यपद ही मला तर पहिल्यांदाच माहिती झालं, एवढंच सांगतो आणि आपण हा फरक सर्व जनतेने समजून घ्यावं. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.